गणेशोत्सवाला अवघे काही तास उरले असतानाच मुंबई गोवा महामार्गावर एक भीषण दुर्घटना घडली आहे. मुंबईहून मालवणच्या दिशेने गणेश भक्तांना घेऊन जाणाऱ्या एका लक्झरी बसला रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन वाजून दहा मिनिटांनी कशेडी बोगद्याच्या सुरुवातीला असणाऱ्या पुलावर अचानक आग लागली. प्रवाशांकडून मिळालेल्या माहितीनुसार गाडीचा टायर फुटल्यानं ही आग लागली. या घटनेनंतर क्षणातच ज्वाळांनी संपूर्ण बसला वेढा घातला आणि आगीचा भडका उडाला. चालकानं प्रसंगावधानता राखून सर्व प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढलं, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या दुर्घटनेनंतर मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी पूर्णपणे ठप्प झाली होती. यामुळे महामार्गाच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या दुर्घटनेत एम एच शून्य दोन एफ जी एकवीस एकवीस क्रमांकाची खासगी आराम बस पूर्णपणे जळून खाक झाली असून प्रवाशांचं साहित्य देखील आगीत भस्मसात झालंय. ही बस ओमकार मागले यांच्या मालकीची असल्याची माहिती समोर येत असून ही आग नेमकी कशामुळे लागली याची माहिती आता पोलीस घेत आहेत. आग लागल्याची माहिती मिळताच खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, वाहनचालक गजानन जाधव तसंच सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ आणि सूरज शिगवण यांनी अथक प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवलं. गौरी गणपतीसाठी कोकणात दाखल होणाऱ्या गणेश भक्तांच्या प्रवासादरम्यान घडलेली ही घटना भाविकांसाठी धक्कादायक ठरली आहे. सुदैवानं सर्व प्रवासी सुखरूप बचावले असले तरी बस जळून खाक झाल्याने मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.